भव्य दिव्य इमारत महानगरपालिकेने बांधली.
हो, महानगरपालिका सगळं.
बरं, आणि याच्यासाठी NOC हवाई दलाने दिली. बरं, म्हणजे हवाई दलाने NOC दिली आणि एवढी भव्य दिव्य तुम्ही शाळा इथं उभारली आणि आता तुम्ही सांगताय की हे अतिक्रमण आहे.
मध्ये घ्या, मला तुमचा आवाजच जाणार नाही इथं, आवाज माझ्याकडे.
3 मजली शाळा इथे या ठिकाणी महानगरपालिकेने बांधली. त्यानंतर इथे हा समाज मंदिर आहे, समाज मंदिर पण महानगरपालिकेने बांधलं.
मुंदार हो मुंदार.
इथे संघर्ष मित्र प्रेरणा बुद्ध विहार हे सुद्धा महानगरपालिकेने बांधलं. बघा,
इथं वाल्मिकी मंदिर आहे.
वाल्मिक समाज.
हां, हे शौचालय पुणे महानगरपालिका, हां, सार्वजनिक शौचालय म्हणजे लाखो रुपये खर्चून इथं भव्य दिव्य शासकीय इमारती बांधल्या.
हे जाऊ जाऊ आतमध्ये जाऊ. मुंदार हो.
अजून इथे काय,
सरकारी दवाखाना
पुणे महानगरपालिका कर्माशील आरोग्य मंदिर आहे बघा.
थोडं तिथपर्यंत बाकी. मुंदार हो, मुंदार हो.
इथे या महानगरपालिकेने भव्य दिव्य 3 मजली इमारत बांधून या ठिकाणी दवाखाना उभारला.
हा लक्ष्मी. हा
आणि बघा इथे आपण बघू शकतो ही लोकांची घरं बघा, ही 3-3 मजली 2-2 मजली स्वतःची घरं इथं पुणे महानगर चंद्र तात्यावर बालवाडी बघा, म्हणजे एखाद्या गावामध्ये सुद्धा अशा भव्य दिव्य अंगणवाड्या नाहीये, असं इथे भव्य दिव्य अंगणवाडी बांधली.
बरं बरं ठीक आहे. मी थोड्या वेळ करू का फोन? जरा मीटिंग चालू आहे. हो ठीक आहे, ठीक
मग जर ही जागा अतिक्रमण होतं तर महानगरपालिकेला वेड लागले का? हा, म्हणजे जनतेचा पैसा तुम्ही काय असं अतिक्रमण, म्हणजे मी एखाद्या जागेवर जातो, एखाद्याच्या जागेत कब्जा करतो आणि तिथं तुम्ही मला सुखसुविधा देणार का? हा, भयान, एकदम निषेधार्ह. गल्लीमध्ये सार्वजनिक शौचालय बांधले.
हे काय सार्वजनिक शौचालय पुणे
हा, म्हणजे आता एवढ्या ह्याच्यामध्ये आहे ना तीन आहेत, तीन.
हां हां
महानगरपालिका
आपण आलो ना, आपण आलो तिथून इथपर्यंत तीन शौचालय आहेत.
हां,
एक त्या कोपऱ्याला आहे, एक समोर आहे आणि एक इथं आहे.
3 शौचालय,
त्यानंतर पाठीमागं तीन आहेत.
हां हां,
असे 6, 7 शौचालय या ठिकाणी बांधले.
शौचालय आहेत. अजून काय काय विकास कामं केले इथं महानगरपालिकेने?
रोडचे काम केले. आता अंडरग्राऊंड जे लाइटिंग आहे
घर पे 15,000 रुपये बाथरूम बांधणे.
लाइटिंग म्हणजे
त्यासाठी 99 लाख रुपयाचं त्यांनी टेंडर काढले. टेंडरचे माझ्याकडे टेंडरचे हे आहे,
कॉपी
हा कॉपी पण आहे.
कॉपी आहे.
हां, आतापर्यंत
लाईन आहे.
त्यासाठी यांनी
साधारण किती कोटी रुपये महानगरपालिकेने इथं, करोडो रुपये या ठिकाणी खर्च केले.
करोडो रुपये, करोडो.
आहे.
या माध्यमातून महानगरपालिकेला या सगळ्या नागरिकांचा एकच सवाल आहे का तुम्ही अतिक्रमण असलेल्या जागेमध्ये असे विकास कामं करता का? मग महानगरपालिकेला हा शासनाचा पैसा म्हणजे जनतेचा पैसा असा उधळायला काय तुम्हाला काय तिथे काय इथे काय जुगार खेळू राहिले का तुम्ही? हा, तुम्ही काय आधारावर? आणि जर तुम्ही इथे विकास कामं केले म्हणजे इथं शासनाचा हा पैसा आहे आणि मग आता तुम्ही हवाई दलाने तुम्हाला जे पत्र पाठवले 25% रक्कम भरून ही जागा तुमच्याकडे वर्ग करा आणि या सर्व नागरिकांना ती बहाल करा. हाच या माध्यमातून तुमचे
आणि
यांचा एक उद्देश,
हां
जेवढं
घरोघरी आहे ना 15,000 रुपये सँक्शन केलेत बाथरूमसाठी.
बाथरूमसाठी घरोघरी
प्रत्येक वस्तीमध्ये
सगळ्यांना सुलभ शौचालय,
काय पुढं आहे ना
महानगरपालिकेने, हां,
बाथरूम.
बाथरूम दाखवा. हे बघा, हे बाथरूम 1000 रुपये.
म्हणजे बघा महानगरपालिकेने इथं म्हणजे आता एक मोठा प्रश्न पडतो की महानगरपालिका जर हे जर अतिक्रमण आहे तर मग महानगरपालिकेने इथं असलेल्या घरांना प्रत्येक घराला 15,000 रुपयाचं बाथरूम दिले.
थोडं थोडं मागं ठेवा. मावशी इकडे या.
ताई, हे कुणी महानगरपालिकेने बांधून दिलं?
काय किती निधी दिलता, किती पैसे दिले ते?
हा? पैसे नाही दिले, त्यांनीच बांधून दिलं.
हा, तर महानगरपालिकेने बांधून दिले, म्हणजे पैसे नाही दिले, बांधून दिले डायरेक्ट,
15,000 रुपये सँक्शन केलं होतं.
बाजून सगळं कंप्लीट करून दिलं सर.
म्हणजे प्रत्येक घराला दिले.
हो हो, प्रत्येक घराला.
वा, महानगरपालिकेच्या ह्या चांगल्या उपक्रमासाठी टाळ्या वाजवा बरं सगळे.
हो का, हे सगळे बाथरूम आहेत.
म्हणजे महानगरपालिकेने अतिशय इथं काळजी घेतली यांची, यांना इथं भूमिगत गटारी, सिमेंट कॉन्क्रीटीचे अंतर्गत रस्ते, इथं अंगणवाडी, बालवाडी, हा पाण्याच्या सुखसुविधा, लाईट कनेक्शन, हे सगळं महानगरपालिकेने का?
पाण्याची सुविधा
महानगरपालिकेने नळ दिले, नगरपालिकेचे रोज पाणी येतं
थोडं मागं सरकार, डीपी दाखवायची, मागं सरकार, डीपी दाखवायची.
प्रत्येक घरामध्ये त्यांनी नळ कनेक्शन दिले, प्रत्येक घरामध्ये.
कनेक्शन आहे, मीटरचे कनेक्शन आहेत,
प्रत्येक घरामध्ये.
हा, म्हणजे असं सार्वजनिक नळ कोंडाळच नाही, सगळ्यांच्या घरामध्ये नळ बसवले.
प्रत्येकाच्या
सेपरेट कनेक्शन आहे प्रत्येकाला.
हा, म्हणजे एवढं सगळं खर्च करूनही आता म्हणतात की आम्ही तुम्ही आमच्या जागेवर अतिक्रमण केलं. आणि
नाही, आता त्याच्यामध्ये जे हवाई दल आहे त्यांनी जे निवेदन तुम्हाला जे नोटीस पाठवले, खरं तर ते महानगरपालिकेचा जो हलगर्जीपणा आहे त्याच्यामुळे पाठवलं आहे. कारण त्यांनी 2009ला ऑलरेडी महानगरपालिकेला पत्र दिलं आहे की तुम्ही 25% रक्कम द्या आणि ही जागा तुमच्याकडे वर्ग करा. मग महानगरपालिका का करत नाही आहे? महानगरपालिका काय मूर्त काढून राहिली का? हां, आज इथं ज्या ह्या नोटीस आल्या म्हणून काही इथं कोणाचे काय मृत्यू झाले ना मानसिक धक्क्याने?
हो, झाले ना, लोक
वयस्कर
हार्ट अटॅक येऊन गेले ना.
हां,
मंडळी त्यांना ऍडमिट करावं लागलं, दवाखान्यामध्ये ट्रीटमेंट घ्यावी लागली हा नोटीसीमुळे.
फक्त केवळ या नोटीसीमुळे.
आणि बऱ्याचशा लोकांनी काय केलं की नोटीस आल्यानंतर जेवण खावण बंद केलं.
4 ते 5 लोक मेले.
हां,
रात्री अपरात्री उठायचे, हा प्रतिनिधी आम्हाला मदत करेल, तो करेल, त्याच्या घरी हे सगळे ज्येष्ठ मंडळी जायचे.
आपल्या कष्टावर एवढे पैसे घर बांधले, कष्ट करून लोकांचं कर्ज काढून
प्रत्येक प्रत्येक प्रतिनिधीच्या घरी जाऊन त्यांना 4-4 वाजता उठवलं.
आता हे जे तुम्ही 2 मजली घर बांधले, हे तुम्ही स्वतःच्या पैशाने बांधले?
हो, स्वतःच्या पैसे.
शासनाने काही घर बांधायला मदत केली नाही?
नाही नाही
म्हणजे इथं ह्या 1100 1150 कुटुंबांनी स्वतःच्या कष्टाने ही घरं बांधली. मग घरं बांधताना इथं कुणी आलं नाही?
नाही नाही
हवाई दलाचं कुणी आलं का? का तुम्ही हे घर बांधू नका, ही जागा आमची आहे?
नाही ना,
नाही नाही
कुणीच नाही. महानगरपालिका कुणीच नाही.
नाही.
उलट घरं बांधताना तुम्हाला परवानग्या दिल्या आणि आता तुम्ही भव्य दिव्य घरं बांधून इथं राहताय.
दुसरी एक महत्वाची गोष्ट, महानगरपालिकेने सांगितलं की बाबा ही जागा तुमची आहे, तुम्हाला प्रत्येकांना फोटो पास देण्यात येईल.
हां हां हां
फोटो पाससाठी या वस्तीमध्ये राहणाऱ्या प्रत्येक नागरिकांनी महानगरपालिकेच्या क्षेत्रीय वार्डमध्ये अर्ज भरलेले आहेत.
हां.
सगळ्याकडे त्याच्या पोच आहेत.
कुठली निवडणूक आली का
आले ना महानगरपालिकेचे ऑक्टोबरची आहे ना,
महानगरपालिकेच्या?
2 मिनिट बोलू द्या.
हां, म्हणजे हे महानगरपालिकेच्या निवडणुकीचा तर हा खेळ नाही आहे ना? ही नोटीस, या नोटीसी मागे महानगरपालिकेची निवडणूक तर नाही ना? तुम्हाला काय वाटतंय?
हा, निवडणूक जमलाय सर, निवडणूक आहे.
हा, म्हणजे तुम्हाला 50 वर्षात कधी नोटीस आलं?
नाही नाही
नाही, कधीच नाही आलं.
हे पहिल्यांदा नोटीस आलंय. आणि जे हवाई दल महानगरपालिकेला 2019ला पत्र लिहित आहे काही जागा तुमच्याकडे वर्ग करून घ्या, ते हवाई दल यांना नोटीस पाठवते का? हे अतिक्रमण आहे. अरे मग 50 वर्ष तुम्ही काय झोपले होते का?
आणि सर एक मतदान माझं.
हा
माझा मुद्दा असा आहे की ज्या 5 लोकांनी या एअरफोर्सच्या विरोधात की तुमच्या जागेवर अतिक्रमण केलं म्हणून कोर्टात कॅवेट दाखल केलं, त्या लोकांचं आणि या वस्तीचा काडे मात्र संबंध नाही.
हां हां,
दूर दूर पर्यंत त्यांचा कधी संबंध नाही आला. या वस्तीपासून ते कधी बाधित नाही झाले, त्यांना त्रास नाही झाला. आणि मग अशी मंडळी आमच्या विरोधात ही वस्ती खाली करा म्हणून एअरफोर्सकडं किंवा हायकोर्टाकडं अपील का करू शकते? तर मला तर असं वाटतं की निश्चितपणे हा निवडणुकीचा जुमला असावा. अगोदर तुम्हाला भीती दाखवायची, तुमची सहानुभूती मिळवायची आणि त्यानंतर 5 वर्ष राज्य करायचं.
हिटलर नेहमी सांगायचा की जनता को इतना असहाय्य बनाओ, इतना असहाय्य बनाओ की जनता जीवित रहने को ही विकास समजे. म्हणजे यांच्या डोक्यावर इथं अतिक्रमणाची रूपी टांगती तलवार या गोरगरीब नागरिकांच्या डोक्यावर कायम ठेवायची आणि यांच्या मतदानाचा मात्र घोडे बाजार करायचा.
आणि असं अनेक वेळा असे प्रकार झालेले आहेत, जेव्हा जेव्हा निवडणूक येते असं काहीतरी स्टंटबाज होतो का, हा वस्तीतल्या प्रत्येक नागरिकाला एक प्रश्न पडलेला आहे.
हां हां
हायकोर्टात जाणारा माणूस टिंगरेनगर परिसरात राहतोय असं नाव कळालंय.
हां हां
हा संशोधनाचा विषय आहे की त्याला पैसे देऊन भीती दाखवून की बाबा मी केलंय, हे करतोय, मी
हां हां,
अण्णा असं आहे
करतोय असं दाखवण्याचा एकदम केवळ म्हणा हा प्रयत्न आहेत का, असा पण नागरिकांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेला आहे. आमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेला आहे.
म्हणजे पण या ठिकाणी एकतर अपील करण्याचा काही संबंध येत नाही, कारण इथं ज्यांनी याचिका ज्यांनी जी दाखल केली आहे, अरे जर ही जागा एअरफोर्समध्ये म्हणजे 1965ला जेव्हा ही जागा संपादित झाली आणि त्यानंतर रनवेचं जेव्हा काम सुरू झालं, 2.5 रुपये 3 रुपये रोजानं ही सगळी इथं यांचे आईबाप हे स्वतः हे राबलेत आणि त्यांनी काबाड कष्ट केलं आणि म्हणून त्यांना तिथंच वर्कर कॅम्प म्हणून बर्मा सेलच्या नावाने त्यांना तिथं वस्ती होती. आणि माननीय जेव्हा इंदिरा गांधी तिथं आल्या त्यावेळेस इंदिरा गांधींनीचा सत्कारच या लोकांनी त्या नियोजित कार्यक्रमाच्या आधी केला आहे प्रत्येक वेळेस, कारण एंट्रीच तिथून होती आणि त्या तिथं थांबून त्यांच्याकडनं हार फुलं घेऊन आणि मध्ये जात होत्या.
केलाय.
आणि मग त्यांनीच सांगितलं हे इथं हे कसे काय, मग एक काम करा, आपल्याच जागेमध्ये यांना एका बाजूला स्थलांतरित करा. आणि मग एअरफोर्सनी त्यांची जागा मोजून घेतली. त्यांचं वॉल कंपाऊंड कुठे?
ठीक आहे, बाजूला.
बाजूलाच आहे, वॉल कंपाऊंड आहे.
इकडे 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 नको, असं जाऊ ना, मागून येऊ ना.
हां हां, ऐका ना, हा त्यांनी एअरफोर्सची जागा त्यांनी मोजून घेतली आणि यांना मात्र इकडे बाजूला दिलं.
यांका खोदाम मग इळवताम.
म्हणजे ही जागा एअरफोर्सच्या सहमतीने यांना दिलेली आहे.
हो, येताना दाखवू ना, असं आतमधून येऊ ना.
म्हणून तिथं कुणीतरी काहीतरी हा केवळ राजकीय डावपेच इथं या ठिकाणी आहे. आणि आता नेमकी महानगरपालिकेची निवडणूक आली तोंडावर आणि आता यांना नोटिसा आल्या आहे आणि मग यांना म्हणजे एकाने मारल्यासारखं करायचं आणि एकाने रडल्यासारखं करायचं, मग हे असं तर नाही आहे ना.
सर, अजून एक मुद्दा असा होता, त्यांनी असं एक घोषित केलं की झोपडपट्टी आहे म्हणून आम्हाला पत्र्याची घरं म्हणून कुठलं तरी डुप्लिकेट कोणाच तरी फोटो पाठवलाय आम्हाला.
छत्री आहे का? छत्री, छत्री आहे का?
हे घरं असे छोटी छोटी घरं आहेत म्हणून दाखवलंय. इथे एक तरी झोपडी दिसते का? एक तरी पत्रा दिसतो का?
नाही नाही, एक पण झोपडी नाही.
ही
झोपडपट्टी नाहीये, ही कॉलनी आहे आमची, बर्माशेल कॉलनी.
1984च्या आधी इथं झोपडपट्टी होती. त्यानंतर जेव्हा इथं यांना आश्वासित झालं की ही जागा तुमची आहे, जेव्हा महानगरपालिकेने इथं रस्ते केले, जेव्हा महानगरपालिकेने यांना नळ कनेक्शन दिलं, महानगरपालिकेने लाईट दिली, हां महानगरपालिकेने जेव्हा यांना लाईट दिली, कनेक्शन दिलं, तेव्हा येथील या लोकांनी आपल्या झोपड्या मोडून आणि आपलं जमापुंजी कर्ज करून, सोनं नाणं मोडून, पोटाला चिमटा घेऊन, एक वेळचं जेवण बंद करून आणि त्यांनी ही भव्य दिव्य अशी घरं उभी केली.
हा अकडा कॅमेरा आहे.
आणि आता यांना नोटीस येत आहे की हे अतिक्रमण आहे. याच्यामध्ये तुम्हाला काय वाटतं, कोणाची चूक आहे ही?
कॉर्पोरेशनची चूक आहे,
महानगरपालिकेची.
महानगरपालिका.
महानगरपालिकाची चूक आहे,
इथं ज्यांनी नेतृत्व
आणि सगळ्यांनी
एअरपोर्टची काही चूक नाही.
केलं,
हां
एअरपोर्टने आम्हाला उलट राहायला दिलेले
जे मागच्या 15 वर्षामध्ये निवडून गेले, त्या सर्व लोकांची चूक आहे या
हां,
थोडी जागा दे.
ठिकाणी. त्यांची जबाबदारी होती ना.
म्हणजे इथून तुम्ही नगरसेवक निवडून देता ना,
नगरसेवक,
प्रत्येक
चल ना
आमदार,
5 वर्षांनी
आगे.
आमदार खासदार.
जगा दे, जगा दे.
हां
घट्ट मतदान आमच्या वस्तीतून असतं.
हां,
एकदा ठरलं एक बाबा याला आपल्याला मदत करायची
थोडं मागे आहे.
मग हे लोकप्रतिनिधी आतापर्यंत भांडले का नाही महानगरपालिकेत?
त्या माणसाला कोणाला
बरं, महानगरपालिकेत ठरावही झालाय
हा
झालाय,
का आता हे विकत घ्यायचे, ही पैसे जागा त्यांना 25% रक्कम द्यायची आहे फक्त आणि ही जागा वर्ग करायची आहे, असा स्थायी समितीमध्ये ठराव झालाय.
हो हो, घेऊ घेऊ. हे सगळं दाखवून आलो ना, येता येता दवाखाना.
आणि मग त्या ठरावाची अंमलबजावणी का होत नाहीये?
होत नाही, तेच कळत नाही.
मग लोकप्रतिनिधी काय करताय
पुढच्या निवडणुकीची वाट बघतात.
प्रत्येक वेळेस? हां,
अंमलबजावणी करण्यासाठी आता निवडणुका येतील आणि त्याची वाट बघतात आणि त्यानंतर
अजून एक, प्रत्येक वेळेला सर, प्रत्येक वेळेला इलेक्शन आलं की रोड, एक मिनिट, तुमच्या वस्तीतून रोड मोठा जाणार, तुमची वस्ती उठणार, आम्हाला भीती दाखवता, मग रातभर आम्हाला झोपा येत नाही. या प्रत्येक इलेक्शन
मग परत तुम्ही एखाद्या नेत्याला त्याच्या दावणीला जाऊन
डीपी रोडचा
विनवणी करायला जातो आम्ही.
यांनी उभं राहायचं आणि त्याने मात्र त्याच्या राजकीय पोळ्या शेकून घ्यायच्या.
ఇంకా మందిని మాట్లాడారా? మీరిద్దరే మాట్లాడుతున్నారు, బాకీ మాట్లాడండి.
म्हणजे ही झोपडपट्टीचं हे नोटीस हे केवळ ह्या एक राजकारणाचा भाग, येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकांचा भाग म्हणूनच हे या ठिकाणी या सगळ्या नागरिकांना वाटतंय आणि एकदम भयान परिस्थिती.
दाखवू आपण. 2 मिनिटं तुम्ही थांबा, बाकीच्यांना पण बोलू द्या, ना तर तुम्ही लोक टार्गेट होता.
महानगरपालिका तर याच्या मागे पूर्ण राजकारण चालू आहे सर.
यांना इथं डीपी दिल्या आहे, ठिकठिकाणी यांना प्रत्येकाच्या घरात लाईट कनेक्शन दिलंय आणि आता यांना अतिक्रमण नावाची तलवार यांच्या डोक्यावर टांगती ठेवून आणि यांचा राजकारणाचा खेळ महानगरपालिका खेळते.
हे मागे सर.
मग या माध्यमातून महानगरपालिका आयुक्तांना माझं म्हणणं आहे, तुम्ही कोणत्या राजकीय पुढाऱ्याचे हस्तक झालात आणि का तुम्ही यांच्या भावनांशी खेळताय? जर तुम्ही 2010ला स्थायी समितीचा ठराव झालाय की हवाई दलाला 25% रक्कम देऊन या जागा वर्ग करायच्या आणि येथील नागरिकांना त्यांच्या नावावर त्या बहाल करायच्या, मग असं असताना तुम्ही आता कोणाची वाट पाहताय? कामात हलगर्जीपणा करणारा महानगरपालिकेचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
कामात हलगर्जीपणा करणारा महानगरपालिकेचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
ज्येष्ठ अधिकारी.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. महानगरपालिकेने स्थायी समितीच्या बैठकीमध्ये ठराव घेऊनही त्याची अंमलबजावणी न करणाऱ्या महानगरपालिकेचा महानगरपालिकेचा जर हवाई दलाला जर ही जागा पाहिजे असती आणि हवाई दलाच्या जर संमतीशिवाय हे लोक इथं जबरदस्तीने जर घरं करून राहिले असते तर हवाई दलाने यांच्या प्रत्येक कामाला NOC दिली नसती.
धिक्कार असो, धिक्कार असो.
तुमच्या प्रत्येक विकास कामाला NOC कोणी दिली? हवाई दलाने दिली नाही, हवाई दलाने महानगरपालिकेला दिली आणि महानगरपालिकेने नंतर विकास केलाय.
नगरपालिकेने. या, त्याला घेऊन या पटकन.
कारण ही जागा हवाई दलाची आहे, याच्यावर महानगरपालिका कामं करू शकत नाही. पण हे कामं करायला त्यांनी NOC त्यांच्याकडनं घेतली. मग वेळोवेळी NOC देणाऱ्या हवाई दलाने आज हे नोटीस पाठवणं केवळ या महानगरपालिकेचा गलथानपणा, महानगरपालिकेचा हलगर्जीपणा, महानगरपालिकेमध्ये चाललेलं जे राजकारण आहे त्याच्यामुळे त्याला वैतागून हवाई दलाने हे नोटीस दिलंय, बरोबर ना?
या साईडला, या साईडला विजू.
मग आपण आता तुम्ही सगळे, तुमची सगळ्यांची मागणी एकच आहे. आता या माध्यमातून आयुक्त साहेबांना आव्हान आहे की तुम्ही 2010ला स्थायी समितीमध्ये जो ठराव झाला की 25% रक्कम हवाई दलाला देऊन ती जागा महानगरपालिकेकडे हस्तांतरित करायची, ते लवकर कार्य करा, अन्यथा एक तीव्र आंदोलन छेडून तुम्हाला धडा शिकवला जाईल आणि त्याच्यात जो काही इथं परिणाम होईल याला सर्वस्व तुम्ही जबाबदार राहाल.
येताना येऊ ना असं. अरे पब्लिक दिसल रे विजू, पब्लिक दिसल रोडला, रोडला, रोडला जाऊ, पब्लिक दिसल.
इंदिरानगर ही इथली जी बचाव समिती आहे ती या माध्यमातून तुम्हाला इशारा देते.
मागे जय किसान.
जय जवान, जय जवान.
अखिल इंदिरानगर कृती बचाव समितीचा, अखिल इंदिरानगर कृती समितीचा.